हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज कोरेलची भाजी बनवणार आहोत. ही एक ranbhaji आहे. तर जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर इथे आता ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ह्याचे जर देठ जाड असेल तर आपल्याला ते काढून टाकायचे आहेत आणि कवळे देठ असतील तर ते आपल्याला वापरायचे आहेत. आता आपल्याला ही भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. तर कुठलीही palebhaji बनवताना सुरुवातीला भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मगच चिरून घ्यायची आहे. भाजी चिरल्याच्या नंतर धुवायची नाही, त्याच्यातले जीवनसत्व निघून जातात. तर आता इथे आपली ही कोरेल कापून झालेली आहे. आता इथे आपल्याला एक कांदा चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी मोठा कांदा घेतलेला आहे. कुठल्याही पालेभाजीला तेल आणि कांदा भरपूर असेल तर पालेभाजीला छान चव येते. पावसाळा सुरू झाला की या रानभाज्या यायला सुरुवात होते. शेवळं, भारंग, कोरेल या रानभाज्या उगवतात. तसंच ती आंबट वेल असते, ती सुद्धा रानभाजीच आहे. आणि वर्षातून एकदा तरी ह्या भाज्या सर्वांनी खाव्याच, आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तर इथे आता मी कढई गरम करून घेतली आहे आणि म्हटल्याप्रमाणे 4-5 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता इथे तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. इथे हिंग छान फुलल्याच्या नंतर यामध्ये 1 चमचा राई घालून घ्यायचा आहे आणि राई छान तडतडून द्यायची आहे. राई छान तडतडून झाली की यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा मध्यम आचेवरती छान परतून घ्यायचा आहे. सोनेरी तपकिरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा मसाला, आपला रोजचा जेवणात जो आपण मसाला वापरतो तो घालून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला ही बारीक चिरलेली कोरेल घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे ही भाजी. सर्व मसाला भाजीला लागला पाहिजे. आता यामध्ये लगेच आपल्याला बिरडं घालून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बिरड्याऐवजी चण्याची डाळही वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथे 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. पाणी याच्यासाठी घालायचं आहे की बिरडं शिजलं पाहिजे म्हणून, जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर भाजी चिकचिकीत होईल. आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. आता इथे आपण झाकण काढून घेणार आहोत आणि बघणार आहोत भाजी शिजली आहे का ते. इथे चमचा फिरवून घ्यायचा आहे. भाजीत थोडंसं पाणी आहे आणि इथे आपलं बिरडं शिजून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी पूर्णपणे आटलं पाहिजे.
तर इथे भाजीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि इथे आपली भाजी तयार आहे. तर ह्या रानभाज्या म्हणजे निसर्गाने आपल्या आरोग्यासाठी दिलेलं वरदानच आहे. त्यामुळे वर्षातून एकदा ह्या भाज्या सर्वांनी खाव्या. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.